AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कळस बुद्रुक येथील प्रगतशील शेतकरी पुंजा बापू वाकचौरे यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, सुना, नातवंडे, पतवंडे असा मोठा परिवार आहे. पुंजा वाकचौरे यांची ओळख एक आदर्श शेतकरी, संघर्षशील व्यक्ती आणि आपल्या कुटुंबासाठी प्रेरणा असलेली व्यक्ती म्हणून होती. त्यांचं जीवन संघर्षमय असलं तरी त्यांनी आपल्या कुटुंबाला एक आदर्श बनविला आणि समाजात मानाचं स्थान मिळवलं. त्यांच्या अंत्यविधीला त्यांच्या अनेक समर्थक आणि कुटुंबियांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. अंत्यविधीला भाजपाचे जिल्हा सोशल मीडिया सेलचे संयोजक व जय किसान दूध संस्थेचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र राज्य सर पत्रकार संघाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे व मनीषा बाळासाहेब वाडेकर यांचे वडील असलेले पुंजा वाकचौरे यांच्या पार्थिवावर कळस बुद्रुक येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यविधीला अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन माधवराव कानवडे, ज्येष्ठ नेते पांडुरंग घुले, वसंतराव देशमुख, पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, जिल्हा परिषद अर्थ बांधकाम समितीचे माननीय सभापती कैलासराव वाकचौरे, जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाकचौरे, अमृतसागर दूध संघाचे व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, भाजपा जिल्हा सरचिटणीस सीताराम भांगरे, रिपाई राज्य सचिव विजयराव वाकचौरे, अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त दीपक महाराज देशमुख, अगस्ती देवस्थानचे विश्वस्त गणेश महाराज वाकचौरे, हबप अरुण महाराज शिर्के, पत्रकार समितीचे जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, रोटरी क्लबचे अध्यक्ष विद्यानंद सातपुते, गोकुळ शेठ लांडगे, भाजपा संगमनेर तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, शिवसेना तालुका प्रमुख संजय वाकचौरे, तालुका कृषी अधिकारी रामराव कडलक, कळस सोसायटी चेअरमन विनय वाकचौरे, सरपंच राजेंद्र गवांदे, संगमनेर साखर कारखाना संचालक संभाजी वाकचौरे, सीताराम वाकचौरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ईश्वर वाकचौरे, अगस्ती साखर कारखान्याचे माननीय संचालक माणिकराव देशमुख, सिद्धेश्वर दूध संस्थेचे चेअरमन संदीपराव शेटे, डोंगरगावचे माजी सरपंच बाबासाहेब उगले, चासचे माजी सरपंच बाळासाहेब शेळके, उचखडकचे सरपंच बबन देशमुख, माननीय नगरसेवक सचिन शेटे, शेषराव देशमुख, अमृतसागर दूध संघाचे संचालक आनंदराव वाकचौरे, सचिव संघटनेचे गणेश रेवगडे, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अशोक उगले, सचिव हरिभाऊ फापाळे, हरीश वलवे, सुशांत वाकचौरे, दिलीप कोटकर, विकास वलवे, जालिंदर बोडके, राहुल चव्हाण, कविराज भांगरे, अशोक आवारीसह शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मोठा जनसमुदाय उपस्थित होता. पूजा वाकचौरे यांच्या निधनामुळे त्यांच्या परिवारासह समाजातील अनेकांना हळहळ आहे. त्यांच्या कार्याची आणि चरित्राची आठवण सदा जिवंत राहील. AVP news, Jagannath Aher, Ganore.